फटाक्यांचा आवाज, फराळाचा सुवास आणि आपुलकीचं उबदार हास्य, हीच खरी मराठमोळी दिवाळी. तुमचं घर आनंदानं उजळो आणि आयुष्य भरभराटीचं हो. लक्ष्मी मातेची कृपा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि प्रेमाचा प्रकाश सदैव तुमच्यावर राहो. सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गीतादेवी सोपानसिंग राजपूत सरपंच, श्यामलबाई विश्वंभर सिद्धेश्वरे उपसरपंच, अमोल चात्रे ग्रामपंचायत अधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य तथा कर्मचारी वृंद, ग्रामपंचायत कार्यालय शिवनी, कोतर, तालुका निलंगा, जिल्हा लातूर.
सकाळी.